नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत energy oracle card deck by Sandra Ann Taylor यांच्या डेकमधून Envy हे कार्ड आणि त्याचा सखोल अर्थ, मिस्टिकल अर्थ, त्याची इमेजरी एक्सप्लेनेशन, त्याचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय कॉन्टेक्स्ट आहे, काय मेसेज आहे हे आपण बघणार आहोत आणि अफर्मेशन काय आहे तेही आपण बघणार आहोत. तर चला बघूया. Envy म्हणजे असूया, कमतरतेची भावना आणि स्वतःच्या आयुष्याबद्दल असमाधान. या कार्डचा संदेश असा आहे की तुमच्या अंतर्मनात सध्या दुसऱ्यांच्या जीवनाकडे पाहून असंतोष किंवा असूया निर्माण होत आहे. तुम्हाला वाटत असू शकतं की इतर लोकांना जास्त मिळालंय आणि त्यांचं आयुष्य फार सुंदर आहे आणि तुम्ही मागे राहत आहात. पण हे कार्ड सांगतंय की तुमचं स्वतःचं आयुष्य खूप सुंदर असू शकतं जर तुम्ही त्याच्याकडे मनापासून पाहिलं तर. ही एक चेतावणी आहे, एक अलर्ट आहे. दुसऱ्यांची झळाळी पाहत राहून स्वतःच्या प्रकाशाची अवहेलना करू नका. आता आपण या कार्डचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये एक स्त्री अंधारात उभी आहे, सुंदर परिधानात, परंतु ती नाराज आणि काठावर उभी आहे. तिच्या हातात मूल्यवान वस्तूंचं ताट आहे, तरीसुद्धा ती समाधानी नाही. तिच्या समोर एक प्रकाशमय सुंदर बाग आणि भव्य इमारती दिसत आहेत, जिथे भरपूर आनंद, समृद्धी आहे, पण ती त्या दिशेने बघतच नाहीये. तिचं लक्ष त्या दुसऱ्या जागेकडे आहे जिथे ती स्वतः नाहीये. याचा अर्थ असा की ती तिच्या स्वतःच्या गाठीशी भरपूर असून सुद्धा बाहेरच बघत राहून असंतोष अनुभवते आहे. आता आपण या कार्डचे प्रकाश आणि सावली पैलू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. प्रकाश पैलू म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते, अपराईट निघते, तेव्हा हे प्रकाश पैलू म्हणजे सकारात्मक पैलू दर्शवते. हे कार्ड स्वतःच्या जीवनात आधीच असलेल्या गोष्टींची जाणीव करून देतं की तुम्ही तुमच्याकडे असलेल्या गोष्टींसाठी ग्रॅटिट्यूड व्यक्त करा, देवाला थँकफुल राहा, कृतज्ञ राहा. हे तुम्हाला आठवण करून देतं आहे की तुमच्याकडे खूप काही आहे, फक्त त्याकडे लक्ष द्यायला हवं. तुम्ही या भावनेतून बाहेर येऊन कृतज्ञतेकडे वळाल तर तुम्हाला भरभराट, प्रेम आणि आत्मिक समाधान मिळू शकेल. आता आपण या कार्डचे सावली पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे निघते तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते, शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली पैलू दर्शवते. हे कार्ड एक चेतावणी देते आहे की तुम्ही तुमचं आत्मिक संतुलन गमावत आहात, कारण तुम्ही सतत तुलना करत आहात. तुम्हाला असं वाटू शकतं की इतरांच्या यशामुळे तुमचं काही कमी होत आहे.
या कार्डच्या सावली बाजूमध्ये, शॅडो ॲस्पेक्टमध्ये तुम्ही कमीपणाची भावना अनुभवत असाल, स्वतःला दुय्यम समजत असाल आणि म्हणून असूया, राग किंवा तिरस्कार साचू शकतो. तुमच्यामध्ये, तुमच्या स्वतःमध्ये, तुमच्या हार्ट चक्रामध्ये जर असूया, राग आणि तिरस्कार असेल तर तुमचं हार्ट चक्र हे संकुचित होणार आहे आणि तुम्ही कंपॅशनेट होण्याच्या ऐवजी एक दुष्ट व्यक्ती, एक राक्षसी प्रवृत्ती जशी असते, ज्या व्यक्तीला दुसऱ्यांचं वाईट झालं की आनंद होतो, असुरी आनंद होतो, तसे व्यक्ती तुम्ही बनणार आहात आणि तुम्ही असा विचार करून नकारात्मक कर्म क्रिएट करणार आहात. ही ऊर्जा तुम्हाला मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून खाली खेचते. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे. सध्या तुम्ही तुमच्या आसपासच्या लोकांचं यश, सौंदर्य, नातेसंबंध किंवा आर्थिक स्थैर्य बघून स्वतःच्या आयुष्यातल्या कमतरता याकडे बघत बसला असाल. कदाचित सोशल मीडिया, नातेसंबंधातील तुलना किंवा अपूर्ण स्वप्न यामुळे ही भावना प्रबळ होत असेल. हे कार्ड सांगतं की तुम्ही तुमच्या प्रकाशाकडे दुर्लक्ष करत आहात. तुमच्याकडे जे आहे त्याचं मोल तुम्ही ओळखलं तर तुम्हाला खूप मोठा भावनिक आणि आध्यात्मिक आधार मिळेल. आता या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो आहे ते आता आपण बघणार आहोत. जेव्हा तुम्ही तुमच्याकडे असलेल्या गोष्टींची किंमत करता तेव्हा आणखी चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येऊ लागतात. युनिव्हर्स तुम्हाला सांगतंय की तुमचं वैभव, तुमचं सौंदर्य आणि तुमची समृद्धी दुसऱ्यांशी तुलना न करता ओळखा. ही वेळ आहे कृतज्ञतेची प्रॅक्टिस करण्याची. तुमच्या मनात असलेली असूया ही तुमच्या आतल्या भावनिक जखमा, पास्ट डिसअपॉइंटमेंट्स किंवा अपूर्ण स्वप्नांचं प्रतिबिंब आहे. त्यांना समजून घ्या, पण त्यांना तुमचं आयुष्य काबीज करू देऊ नका. ऑथर Sandra Ann Taylor यांनी डेकच्या प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचं आहे आणि स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने म्हणायचंय. तर मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे आणि मग मराठीत सांगणार आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही रिपीटेडली प्रॅक्टिस केलं तर तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडून येऊ शकतो. मोठ्याने म्हणायचंय, I let go of lack. I look at the blessings in my life with joy and satisfaction. I am glad. मी अभावाची भावना सोडून देतो आहे. माझ्या आयुष्यातील आशीर्वादांकडे मी आनंद आणि समाधानाने पाहतो आहे. मला आनंद आहे. किंवा तुम्ही असं म्हणू शकता, मी माझ्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ आहे. मी स्वतःचं तेज, माझी समृद्धी आणि माझी अनोखी वाट, माझा अनोखी जर्नी स्वीकारतो किंवा स्वीकारते आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.